आले आणि तिला आम्ही सांगितलं आता आल्याला मस्त सँडविच बनवायला. गाईज, आमचं पोट काय भरला नाही म्हणून आम्ही परत आता बनवले. मम्मीला याच्यावर कसं झालं तर
कसं झाली ग?
मस्त. पप्पा याच्या पप्पा कसं झालं?
अप्पा कसं झाले?
गाईज, आम्ही हल्दीला आलो आणि रास पाऊस निघताना रास. सो हे गाईज, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. आणि आज काल आले दीदी किती दिवसांशी आणि आल्या आल्या मी घेतले मस्त नाश्ता बनवला, काम करायला लावलं तिला.
आणि आल्या आल्या मला कामाला लागलं.
काकाचा कॉल येते आणि तिला आम्ही सांगितलं आता आल्या आल्या मस्त सँडविच बनवायला, काम करायला लागले.
काम करायला.
आणि ओमला पण आम्ही काल घेऊन आल्या ना
हम्म.
खायला.
<laughs> आणि लग्नाचा ब्लॉग काय टाकलं नाही कारण की आहेत पण ते अर्ध्या हिच्या मोबाईलमध्ये, अर्ध्या माझ्या मोबाईलमध्ये, अर्ध्या पप्पाच्या मोबाईलमध्ये.
पडलं ना आहेत. इकडं बघ, दोन शूट कर.
ती पण मम्मीने मस्त भाजी बिजी आणलेली आणि मस्त आता मग सँडविच बनवते.
ऐक ना, तुम्हाला मच्छी काय काय
त्याची रेसिपी पण याने टाकेन बघू.
मावशी फोन आले.
सॉस का दादा हाय गाईज कर.
पोपट बरं लागलं त्याची करा.
हाय गाय.
मच्छी आणू ना मग.
इथं बघ फोटो.
नको, कोलबी आला. कुठली मच्छी आणणार मला?
पोपट पोपट आहे आणि कुपाय.
ए काय लागली ती?
पोपट खाणार आहेत गाईज आम्ही, पोपट.
ए काय लागली?
चला मस्त भाजी बिजी आता कट करतो आणि रेसिपी टाकायची आहे ना का पण आज.
मुके का बोल जराशी. भाऊजी तर
ओम बघता बघ तुला कशी.
म्हणजे म्हणजे
पसारा अजून झाला ना आपला.
थांबा, मम्मीला काय साड्या दाखवतो मी किती पडल्या ना का. हे बघा इथे याच्या मागे ड्रावच्या मागं पण आहेत. आणि इकडं बघा गाईज, मम्मीला एवढ्या साड्या पडल्या ना.
मांग पण झाले.
याच्या मागे आणि हे सोफा आहे याच्या मागे आहेत. आणि ही दोघं पण उसनं आलेले आहेत.
हिला पण कामा करायला लावला.
तो आधी वॉश.
नाव काय? आ
तो तो कब देख रहे थे
अरे तुझं नख बघ, ए नख कारलं तुम्ही ते का दाखवायला का?
ना.
दाखव ग फुलपाखरू बघ.
नवरा नवरी पण आहे.
कुठे नवरा?
ओमला शाम शोधाला
तेल दे ग.
नाही.
मस्त तंदुरी बिंदुरी लावलेली आहे.
काय मस्त बघूया आपण. फर्स्ट टाइम ट्राय केले ना घरी ते.
नाही, पहिले मी करायचो.
अ या असं नव्हता पण आपला तो मग.
भाजी कमी टाकलीस तुम्ही.
आणि
हो
मोमोज
हो,
म्हणजे
दाखवा तिचे ग.
म्हणजे
कसं आहे हे
ब्लॉगिंग चालू आहे.
दे मामाला,
बघ मांदे थांब.
आम्हाला दे.
इथेच घे एक घास.
तेव्हा घेतली ते.
अगं तिथं करते का?
अ कसं आहे? ए
भारी मी नाही बनवले ना.
हा बघू आता आपण.
देऊ तुला.
आमची विला काहीच ना खात.
मग आपण दोघं अर्धा घाला, याही दोघं
चल मी मच्छी बनवून
हा ना, एक खाल्लं ना लगे.
अर्धा घाला.
आता आम्ही सगळं क्लिअर झालं ना का नंतर दाखवू. ओके,
खोबरा.
काय करते ग
तर आपण किती
आ मच्छी घालतो आता.
तू? काय करते? मच्छी घालते तू, सँडविच बनवते.
आता सँडविच आम्ही तिकडे चिमटा असतो, आपण सुरीन पलटी करत होतो.
बंद.
टाकला म्हणून मस्त
खाल्ले ना असं कच्चा खाल्ले तुम्ही?
मग
हा.
वास बघ कसला भारी येतोय.
तू खायचीच तुला.
याचा नाही, याचा येतोय. हो, जवळ कर. आणि असं
पाहिजे का?
आणि अशा प्रकारे हे चार रेडी झालेले आहेत. हे होतान याच्यान होतान यांना बोललो हे खाऊन घ्या गरम गरम, कसं लागतं सांगा हा. सांगशील ना?
गाईज, आमचं पॅटी सँडविच रेडी झालं.
प्रॅक्टिस. बाबा खाऊन बघा.
कसं आलं मग?
गरम गरम नका खाऊ.
हा, ठेव ठेव.
ये ये.
कसं झाले ग?
मस्त असतं. पप्पा ये, पप्पा कसं झालं?
अप्पा, कसं झाले?
मस्त आले.
काला पण धावा पप्पा.
ए बाबा, ठेवला पगाडा ओढशी आतून खायला.
मला
गाईज, आमचं पोट काय भरला नाही म्हणून आम्ही परत आता बनवले. मम्मी याच्यावर कसं झालं तर
लय भारी. पण मला
बनवले कोणी? आमच्या दीदीनी.
काय म्हणून आता परत आणलं ना, म्हणून आता मस्तपैकी परत बनवतो.
चट लागली.
या तुम्ही पण खायला.
तुम्हाला ऑर्डर घ्यायची असेल तर आमच्या सायली पाटील द्या, लय भारी बनवले.
गाईज, आम्ही आज आलोत घोटला हल्दीला आणि आईस्क्रीम घेतली नाही खायला. मग अशी काय सीन झाला नयनचा, मग अशी लय बेकार सीन झाला, पण आम्हाला आठवणच नव्हती ब्लॉगची, आता आठवण आली म्हणून केला कंटिन्यू. आईच आम्ही हल्दीला आलो आणि रास पाऊस निघताना रास भिजलो, थांबलो आम्ही.
ही आपली गावाची गाडी.
हो विराज.
या, बाकी कुठे आहेत? पावसाचा.